ठाणे वाहतूक पोलिसांतर्फे चौतीसावं रस्ता सुरक्षा अभियान पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारीपर्यंत सडक सुरक्षा जीवन सुरक्षा अंतर्गत ठाणे शहरामध्ये संपूर्ण महिना रस्ता सुरक्षा अंतर्गत वाहतूक शाखेच्या तर्फे करण्यात येत आहे. त्यामध्ये सीट बेल्ट आणि हेल्मेट लावणं किती गरजेचं आणि वाहतूक विभागाकडून वेगवेगळ्या नियमांचं पालन कशाप्रकारे करावं त्यासाठी संपूर्ण शहरामध्ये जनजागृती मोहीम सुरू आहे. त्या अनुषंगानं आज विंटेज कार आणि सुपर बाईक रायडिंगसाठीच आता आयोजन टॉवर नाका तलावपाळी परिसरात संपूर्ण ठाणे शहरात करण्यात आलं. यामध्ये सहा विंटेज कार आणि सत्तर सुपर बाईकसोबत मोठ्या संख्येनं ठाणेकरांनी उपस्थिती लावली होती. या स्पर्धेत प्रमुख बाईक रायडर देवदत्त नागे, निखिल मुंबईकर, हॅपी सिंग सोबत मराठी सिनेसृष्टीतील कलाकार अंशुमन विचारे, ठाणे वाहतूक शाखेचे ब्रँड अँबॅसेडर मंगेश देसाई तसंच अतिरिक्त पोलीस आयुक्त महेश पाटील, दत्ता शिंदे यांनी फ्लॅग ऑफ केलं. त्यावेळेला वाहतूक शाखेचे उपायुक्त विनयकुमार राठोड, डी सी पी गणेश गावडेंसोबत पोलीस कर्मचाऱ्यांनी बाईक रॅलीमध्ये जनजागृती करून आनंद व्यक्त केला. ब्लॉग आणि रील आणि फोटो काढणाऱ्या जनजागृती केली आणि सहभाग घेतला त्यांना विशेष बक्षिसं देखील देण्यात येणार आहेत. त्यासोबतच बाईक रायडर यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मानचिन्ह देण्यात आलं.
माध्यमाने आम्ही केवळ हाच आवाहन करणार आहे सर्वांना की हेल्मेट, सीट बेल्ट, त्याचबरोबर ट्रॅफिकचे रूल्स हे फॉलो करणे अत्यावश्यक आहे. केवळ आपण त्याला आपण आपलं स्वतःला सुरक्षित नाही करत आहे, आपल्या देशाचे, आपल्या परिवाराचे उज्ज्वल भवितव्यासाठी ते अत्यावश्यक आहे. आपल्यासाठी, आपल्या आजूबाजूच्या नागरिकांसाठी ते आवश्यक आहे.
सर, आज तुम्ही बाईक रायडिंग केली आहे, काय अनुभव वाटला पूर्ण ठाणे शहरामध्ये? अ,
खूप सुंदर अनुभव होता. प्रत्येक ठिकाणी लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. सगळ्यांनी प्रत्येक ठिकाणी त्या स्वागत केलं आणि लोकांना खूप आनंद झाला, कारण एवढ्या महागड्या बाईक्स आहेत, सगळ्या एकत्र पाहून रूल्स फॉलो करत अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने जाताना लोकांना सुद्धा खूप आनंद वाटला. त्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक आभार.
सर, वाहतूक विभागाकडून एक रील बनवण्याचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे.
मी आपल्या निमित्ताने दोन कॉम्पिटिशन्सबद्दल मी माहिती देणार आहे. एक आहे फोटोग्राफी कॉम्पिटिशन, ज्यामध्ये ॲमेच्युअर किंवा प्रोफेशनल फोटोग्राफ्स फोटोग्राफर्स हे भाग घेऊ शकतात. त्याचबरोबर रील कॉम्पिटिशन. या दोन्ही कॉम्पिटिशन्समध्ये अतिशय आकर्षक आम्ही कॅश प्राइजेस ठेवलेले आहेत. फोटो कॉम्पिटिशन बाबतीत मी नक्की हे सांगेन की जे पहिले चांगले उत्कृष्ट बारा फोटोग्राफ्स आहेत त्यांचा आम्ही कॅलेंडरसुद्धा तयार करणार आहोत. आणि ह्या रील कॉम्पिटिशनमध्ये किंवा फोटोग्राफी कॉम्पिटिशनमध्ये ट्रॅफिक संबंधाने जे विषय आहेत त्याच्यावर हे फोटोग्राफी आणि रील कॉम्पिटिशन आधारित राहणार आहे.